नमस्कार. रोज रोज तोच मसाले भात, जिरा राईस किंवा बिर्याणी खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने स्वीट कॉर्न राईस पाहणार आहोत. तर अगदी झटपट बनवून तयार होतो आणि चवीला तर अप्रतिम लागतो. थोड्या वेगळ्या पद्धतीने इथे मी खास असं एक मसाल्यामध्ये वापरलेला आहे, मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला कढईमध्ये 4 मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल छान असं कडकडीत गरम झालं की वरून अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, जिरं मोहरी छान तडतडली की 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या अशा बारीक कट करून घ्यायच्या आणि त्या तेलामध्ये टाकून थोडंसं असं परतून घ्यायच्या. इथे तुम्ही थोडंसं आलंही बारीक कट करून टाकू शकता. एक कांदा उभ्या साईजमध्ये असा कट करून घ्यायचा, तोही तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा, थोडासा असं सॉफ्ट करून घ्यायचा, जास्त लाल करायचं नाही. एक टोमॅटो असं बारीक कट करून घ्यायचं, ते टाकून घ्यायचं आणि टोमॅटोही आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि वरून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, टोमॅटो आपलं पटकन शिजलं जातं, जास्त वेळ लागत नाही. आणि मिक्स करून घ्यायचं. आणि एक कणीस इथे मी स्वीट कॉर्नचं असं सोलून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊयात आपण. इथे स्वीट कॉर्नच टाकून घ्यायचं, त्यामुळे काय होतं पटकन शिजलं जातं. साधी मका नाही टाकायची, जास्त वेळ लागतं भाजण्यासाठी. छान असं मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून 5 मिनटं फक्त एक वाफ काढून घ्यायची. स्वीट कॉर्न पटकन मऊसूत होतं, पटकन शिजलं जातं, जास्त वेळ लागत नाही. आणि 5 मिनिटानंतर झाकण काढून तुम्हाला दावते. हे पहा, मिठाचं छान असं पाणी सुटलं जातं आणि स्वीट कॉर्न छान असं मऊसूत शिजलं जातं. वरून 1 चमचा धन पावडर आणि जो खास मसाला आहे तो म्हणजे मॅगी मॅजिक मसाला टाकून घ्यायचा, यामुळे चव खूप छान येते. पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असल्यास टाकू शकता. आणि 1 चमचा इथे मी बिर्याणी मसाला टाकून घेत आहे, यामुळे आपला राईस खूप छान असा चमचमीत लागतो खायला. मसाला छान असं एकजीव करून घ्यायचा आणि 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आणि इथेही छान असं एकजीव करून घ्यायचं. हे पण या पद्धतीने तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. भरपूर कोथिंबीर बारीक कट करून वरून टाकून घ्यायची आणि स्वीट कॉर्नमध्ये छान असं एकजीव करून घ्यायचं सर्व मसाला. आणि आता वरून शिजून घेतलेला तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचा. तर 1 कप तांदूळ मी शिजून घेतलेला होता. तुम्ही ते शिळा राईस असेल तर तो टाकला तरी चालेल. आपण बिर्याणीला कसा शिजवतो त्या पद्धतीने शिजवून बाजूला काढून ठेवून दिलेला होता, तो आता यामध्ये टाकून घ्यायचा. स्वीट कॉर्न राईस करत असताना ज्या तांदळाचा भात असा मोकळा होतो तो तांदूळच घ्यायचा आपल्याला, जास्त असा चिकट भात होतो तो तांदूळ घ्यायचा नाही. आणि आता मसाल्यामध्ये छान असं एकजीव करून घेतल्यानंतर वरून भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची आणि 1 चमचा तूप टाकून घ्यायचं वरून आणि झाकण ठेवून 5 मिनिटे फुल गॅसवर वाफ काढून घ्यायची आणि लगेचच गॅस बंद करायचा आहे. आणि छान असं वाफला जातो आणि पूर्ण असा थंड होऊ द्यायचा, कोमट करून घ्यायचा राईस. आणि आता 10 मिनटानंतर तुम्हाला झाकण काढून दावते. हे पहा, छान असा आपला तांदूळ वाफलेला आहे आणि जळूनही तुम्ही पाहू शकता आणि खायला तर अप्रतिम लागतो. थोड्या वेगळ्या पद्धतीने हा राईस करून पहा. मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एफबीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. हो, आणि तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.